काव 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 काव. आया या बाबा या, आजी या, आजी या, आजोबा या, या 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 या.
उचल का?
चला पित्रांनो, या, आजचा दिवस तुमचा.
अरे
काव काव काव.
नमस्कार, मी Sameer Patil, Sameer Patil official Shahbazkar YouTube channel तुमचं स्वागत आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सर्व पितृ अमावस्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर महाभारतातील कर्णाने सर्वप्रथम त्यांच्या पूर्वजांना पि- अं, पिंडदान केलेलं होतं, म्हणजे श्राद्ध त्यांचं केलं होतं, अन्नदान केलेलं होतं. अं, श्राद्धाचा जो दिवस असतो, पितृंचा जो दिवस असतो, तो कशा पद्धतीने साजरे करतात, ते हिस्ट्री काय, स्टोरी काय, ते मी पुढे मी दाखवणारच आहे. तर या सोळा दिवसाच्या कालावधीमध्ये आपण आपल्या पितृंना अन्नदान करतो, श्राद्ध करतो. परंतु या उलट जो कोणी व्यक्ती किंवा अ, ज्या घरातील व्यक्ती अ, आपल्या पितृंना जर अन्नदान करत नसतील, त्यांना श्राद्ध करत नसतील, तर पृथ्वी तलावर जेव्हा आपले पितृ येतात तेव्हा ते उपाशीच परत जातात व ते उपाशी परत जात असताना ते या कुटुंबातील अ, जे वंशज आहेत त्या वंशजांना ते श्राप देतच जातात. म्हणून अशा लोकांच्या अ, कुटुंबामध्ये वादविवाद, भांडण तंटे, तसेच अ, कामं काही होत नाही आणि त्यांच्या घरावर नेहमी अ, वाईट शक्तीचा प- पराभव अ, निर्माण होतो. म्हणून मित्रांनो, तुम्ही अन्नदान करा, पितृंचं श्राद्ध करा आणि आपल्या पितृंना प्रसन्न करा. धन्यवाद. तर चला, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Sameer Patil official शहाबाजकर. तर व्हिडिओ सुरू करूया.
हा आहे मोहित आणि तो चाललाय आमच्या सँडीला घेऊन. पितृंना मी घास ठेवतोय घरावर, ते त्याला दाखवण्यासाठी मोहितने बघा कसं सँडीला घेतलेले आहे.
ज्या पितरांची तिथी माहीत नसते अशा सर्व पितरांचा श्राद्धविधी सर्व पितृ अमावस्येला केला जातो. हिंदू धर्मातील सर्व पितृ अमावस्येला विशेष महत्त्व असते. या अमावस्येला महालय अमावस्या असे म्हणतात.
हा वर्षातील एक महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी पितरांना विशेष निरोप दिला जातो. सर्व पितृ अमावस्येला पूर्वजांच्या नावाने श्राद्ध कार्य करून त्यांना प्रसन्न केले जाते. अगदी रामायण ते महाभारतापासून पूर्वजांच्या नावाने श्राद्ध तर्पण केल्याचे दाखले आढळून येतात. पूर्वजांमध्ये देवतांप्रमाणे श्राप वरदान देण्याची लोकमान्यता असल्यामुळे पूर्वजांना प्रसन्न करून त्यांचे शुभ आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी वारस पिंडदान तर्पण विधी करतात. पितृपक्ष पंधरवड्यात आलेले पूर्वज वारसांकडून अन्नजल कर ग्रहण करून सर्व पितृ अमावस्येला पुन्हा एकदा पितृलोकात जातात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध कार्य करताना शतकानुशतके चालत आलेली रूढी, परंपरा आणि काही नियमांचे पालन करावे लागते. मित्रांनो, पितरांना प्रसन्न करण्यासाठी व त्यांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी पशुपक्ष्यांना अन्नदान करावे. अन्नदान केल्याने व्यक्तीला पितृदोषापासून मुक्ती मिळते. नोकरी व्यवसायात येणाऱ्या संकटांपासून मुक्ती मिळते. आपली अडलेली कामे पूर्ण होतात.
पक्षी वाचवा. पक्षी म्हणजे पितृचे स्थान आहे. मित्रांनो, पितृपक्षामध्ये खास करून बहुतेक लोक हे एखादी वस्तू किंवा एखादी प्रॉपर्टीज हे त्या पितृपक्षामध्ये खरेदी करत नाहीत, कारण पितृंना तो स्थान आहे पंधरा दिवसामध्ये, तो त्यांचा स्थान असल्यामुळे आपण त्यांच्या सेवेसाठी हे पंधरा दिवस त्यां ते निवडलेले आहेत. म्हणून त्या वेळेला कुणीही नवीन वस्तू खरेदी करत नाहीत, हे तुम्हालाही माहिती आहे. म्हणून सर्व पितृ हा आपण दिवस साजरे करतो.